बाई काजल, अगं काम नाही, धंदा नाही, काय नाही.
हो.
हा लोकांच्या कुरडाया पापड्या शेवाया चालू झाल्या आणि रुपया यायला जागा नाही. हा
तेच तर ना, लोकांच्या दनादन पापड आणि कुरड्या होऊ राहिल्या.
किती जीव जुरतो सांग.
मग मला साधे गहू भिजत घालायला नाही राहिले.
हं? इकडं खायला नाही, तुला भिजवायचं पडले.
खायला काही नाही बाई, खायला मा बापाने पाठवले होते मला माग.
काही डोकं चालणार आहे.
यो बाबा काय काम करीना काय नाही, नुसता सांडावानी जसं शेणाचा पो पडला इड. हा सारखा बसतो सारखा बसतो. तुमच्या भाषेत तरी समजून सांगा बाई या बाबाला काही.
काय सांगा बाई.
हा नुसतं गण म्हणल्यावानी बसतोय. अहो जावा ना कुठंतरी काम पावा ना. हा
जातोय पण लागतच नाही काम.
लागतच नाही काय कंपनीत पावा, कुठेतरी पावा, तुम्हाला काही पटायला पाहिजे. खुशाल तोंड घेऊन बसा त्या लोकांच्या घरी माणसं दनादन काम करीत बाई.
अगं जे त्यालाच कळायला पाहिजे ते म्हणते ना, शहाण्याला एक बात आणि मूर्खाला साऱ्या रात सांगा तरी त्याला फरक नाही पडत.
अहो बाई इड असं आहे, मी जेव्हा आणून टाकीन तेव्हा ह्यो माणूस खाईन. हा नुसतं गण म्हणल्यावानी करू राहिला बाई.
अरे बाई, माझ्या लई डोक्याला ताण आहे.
हा बी
आता तो कसं का बाई ना, हाय तुला नवरा तर तू सांगती बाई, माझ्या नवऱ्याला मी कामाला पाठविते, तो जात नाही काही नाही, केलं तर हा म्हणते, नाही केलं तर नाही म्हणते. आता मी कोणाला सांगा?
हा बाई तो तर लय अवघड आहे ग.
किती अवघड आहे सांग.
वाता तो गेला वर दुऱ्या करून.
मग आता आजचा दिवस चालला कसा बी, उद्याचा कसा उजडल मला हा प्रश्न पडतो.
असू दे, मी आहे, नका का
आता तू माच करीना पुरं, त्या बाईचं काय पुरं करशील?
सांग बाई आता तुझ खायला कारण धरणीला भाग
हा म्हणे असू द्या मी आहे. एवढं माच करता करता तू लावून उभं राहिला.
चार ठिकाणी वाकडा होय.
मग म्हणे मी आहे,
लोकांसमोर नको बोलू.
लोकांसमोर नको बोलू म्हणजे.
बोलायची आणि म्हणायची पाय किती लाज वाटत, लोकांसमोर नको बोल.
घरी बसून असं बाईला म्हणे खायला परवडत का?
आता मी काय करू तिथं मी गेलो कंपनीत.
खायला का असं बदडभर खातोय.
बाई मर्दासारखा मर्द महिनाभरा बाई एक दिवस घरी राहत नव्हता ग, लई काम करायचं काजल. मला त्याची आता पावलं पावले आठवणी.
जाऊ दे बाई, नको रडू, नको बाई नको रडू, जाऊ दे आज.
जा.
बसता का मांडीवर बसता त्या? हा नाही ना, जा बसा. असं बायाला चिटकायचं म्हणलं तर लई नवलच होतंय. मी अंगू बाई आता काय करावं ग, कामाला कोणी बोलू.
तू लईच बाई नसनस करते बाई त्या पाहुण्याला बाई काजल,
ते हायच तसं नुसतं खाताना हागत खायचं बघ हागायचं ये ते.
काहीच काम करीत नाही.
तुम्हाला आठवण येते का हो मला बघितलं तुमच्या नवऱ्याची?
लय आठवण येते बाई.
काय बरं तू इथं बस.
तू जाय लवकर, मला तुझी आठवण येईल, लय आठवण येईल मला.
माझ्या नवरा लय भारी होता बाई,
हा ना. अगं बाई तो नवरा गावचा सरपंच होता, अख्खं गाव नाव काढायचं त्याचं.
लय भारी.
याचं मिळाल्यावर बी नाव काढते का नाही काय कुणी.
मला त्याच्यावाल्या आठवणी त्याच्या त्या बाई.
माझी आठवण लई येईल ना गं तुला.
हा येईन ना मग, येऊ सग काम करीन आता मी तर असे इवळी इवळी रडन.
मला ना बाय पाहायच्या होत्या.
हा.
काढायला
काय गाडीत
मावाले काढायचे.
आता काय काढायचं काय?
तुला काय करायची आहे का तुला बाया?
नाही नाही, ते गजराबाई करता ती असेल मोकळी.
हा, एकटीच आहे का?
नाही नाही, ते दोघी तिघी राहते ते.
तिघीच आहे का?
हा.
तिघी ना होईल का?
काय किती काढायची?
अरे तुला सांगतो, एकदा बिल लागल्यावर त्याला जवळजवळ आठ पाच दिवस जाईल.
हम्म. काय का चाल मग.
हा, घेतील का मग काढायचं?
काय मग काढायला घेतील.
घेतील?
हा.
तुला माहिती आहे मग ते करते काढायचं काम खरंच.
मग हा, शंभर टक्के.
तू आणली होती का?
मग
जाऊ काढलं तर
हम्म.
चल बरं मग पाहून जाऊ.
चाल. काय लय लांब आहे पण ते.
गाडी गाडी घेतली असतं परवडलं तरी.
नाही नाही, चला आता पायी पायी.
अरे पाय पाय म्हटलं मला ना लय दम लागत रे.
नाही नाही, चला आता पायी पायी सोड राहिला आता.
चल. होय.
हा. काय
कोण ग बाई लोक आलं उठ.
गजराबाई गजराबाई मारला नवरा.
आता पाच सहा महिने झाले ना.
हा का?
ऐ,
अख्ख्या गावात बाबटा झालं त्या बाईचा नवरा मिळाला तर अख्खं गाव रडत होत.
हा का?
मग
पण मला नाही कळालं का?
तुम्हाला नाही कळलं, तुम्ही कोणत्या कोपऱ्यात होते? तुम्हाला तर इकडं मुतलं तर तिकडे वेगळं जातो.
काच नाही जातो, पण मग हाय कुठं बोलला मला?
मला माहिती होतं, माझ्या ध्यानातच नाही राहिलं तुला सांगायचं.
काय तू आलाच नाही हा?
अरे काय आहे ते?
अरे मौतीला आला असतो, दाव्याला आला असतो, राखाला आला असतो.
नाही मी
हा
राखायला
नाही नाही, रा राखायचा कार्यक्रम नाही का राहतो.
हा राखीला. हा मी म्हणलं मड राखायला आले असते का.
हा, किती वर झाले?
आत्ता गेली, आत्ता मागच्या महिन्यात.
सहा महिने झाले ग बाई.
हा, अच्छा,
या.
बाई बाई राजा लई चांगला होता
आता हिला काय
बस ना तिकडून.
ना बाई.
ए बाई जाऊ दे ग, नको रडू ग.
काय जात नाही
बाई तो होता तवर काहीच वाटत नव्हतं
सांग ना, आम्ही आहे ना म्हणा.
नाही.
ना बाई.
रडू दे, रडू दे.
आता लई ऊन लागत सुटलं ना.
मोकळं रोड दे थांब.
अरे बाबा वय ना तू तिकडं.
ते हा कोण आहे?
ते
हा कोणी?
हा काय आवडतोय?
माझी बांगडी.
नाही बांगडी बांगडी कधी
अगं हा कोण आहे?
नवरा ना मावाला बावरा अख्ख्या गावात हिंडून येतो, खदडभर खातो आणि घरीच राहतो.
हा का? अ. आणि हा हिला का आवडतो?
ते मला बघितलं का तिच्या नवऱ्याची आठवण येते.
त्यांना असं काय आवडायची सवय आहे
हा,
मला बघितलं तिच्या नवऱ्याची आठवण येते त्यांना.
तुला बघितल्यावर तिला
नवऱ्याच्या आठ.
तिच्या नवऱ्याची आठवण येते.
कोणला? तिला.
त्याचं म्हणणं असं आहे की मला पाहिल्यावर या बाईला हिच्या नवऱ्याची आठवण येते.
हा का?
हा
माझ्यासारखाच होता दिसायला.
असं लांबचं टक ना ग.
आता ती दुःखात आहे, ती काय बोल आणि हे बोलणार याला लाज वाटली पाहिजे.
बरं जा दे बाय, सगळं सुख दुःख आता सोडून दे. का रे बा, झाली ती गोष्ट सोडून द्यायची आता.
हा, बरोबर आहे.
ते काही येणारी वस्त नाही आता परत.
काय नाही, काय काय काळजी करू नको.
हा, तर रडून गागू काय होणार आहे?
नाही नाही.
हाय आम्ही मागं पुढे पाहिलं तवाला.
हा.
हा, काही लागलं बागलं सांग.
हम्म.
ते जाऊ दे, तुम्ही काय आले इकडे ते सांगा.
कोण?
दुखावर मीठ चोळायला आले का काय?
तिला नवरा आहे ना, नवरा आहे तिला कोणी काय नाही बोलत, पण जिला नवरा नाही तिच्यावर सतरा लोक काही बोलून उठा त्या बाई.
नुसते शितुडे उडवायला.
अगं पण बरोबर आहे आता तो साहेब पाहिजे तो तर मी आहे ना.
ए बाबा मानावरा तसा नाही.
मग तो बिचारा आधार देऊ राहिला, त्याची बायको माझ्यापेक्षा किती सुंदर, मा पोराच्या वयाचं आहे, तुमच्या तोंडाला काय हाड आहे का नाही?
का आला? हा कोणता आधार मी आहे ना, मग आम्ही पण आम्ही आहे, चालेल का?
तुमचं म्हणणं वेगळं, त्याचं म्हणणं वेगळं.
म्हणजे त्याला काहीच नाही का?
मन साफ पाहिजे मन.
तो लहान आहे बिचारा.
नाही नाही त्याला काहीच नाही का असं?
मला सगळं काही आहे पण मन साफ पाहिजे माणसाचं.
हा ना
याची तर पापीच नजर ते.
हा
बरं जा दे, मी काय आता ऐक जा बरं काय ना बरं काढायला येते ना मावली काढायचं ना.
हा
आणि मग तुमच्या तुमच्या हाताने काढा, नाही त्याला टेंबा करून शिलगून द्या, द्यायचा बाडका करून.
नाही तर आपले बरं का आपले उपटाल मग अं, माझ्याकडे चाला,
नाही तर तुमच्या का काय
आमच्याकडे फक्त उपटायचे.
उपटायचे?
हा
मग तुम्ही एक काम करा ना, यांच्याकडून तुमचे उपटून घ्या आणि तुम्ही यांचे काढून द्या.
नाही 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 आम्हाला दोन चार बाया लागत.
दोन चार बाया बाया लागत
एवढे वाढलं का?
हा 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 आणि आठ आठ पाच पाच दिवस काम आहे.
हा
बाई काजे लयच वाढले का काय यांची?
हो काही ना बाई आता
हा
आठ आठ दिवस जाईल काम कर बघ दोन चार बाहेर.
हा
उपटायचा वेळ येईल का म्हणजे?
हा
हा
आणि आठ आठ दिवस काम जाईल म्हणजे?
उपटायचा वेळ येईल.
हा म्हणजे तुम्हाला आठ दिवस तुम्ही एकदा त्याच्यात घुसल्या ना तर कवर बाहेर निघायचे का रे बघ.
हा
नाही नाही
बाई कपारच किती मधी पाय ना.
बाया
हा
हा
न- मोठा पसारा आहे तो.
लय वाटा पसारा
पसार आहे.
हम्म.
हे बाबा तिकडे तुमच्या बायकांना सांगा,
तुमचा पसारा पिसारा सगळं फुलन बर का.
इको इको बिल आले का तिकडेच निघायचं का रे बघ.
याकडे त्याकडे जायला का ना आठ दिवस लागले.
हा
आम्हाला नाही सवड.
नाही नाही, असं नको रे बाय.
नाही नाही आम्ही रिकामट बसू, पण हे असे उपटायचे आणि काढायचे धंदे नाही करते.
बरं याला आणला का याला इकडे दुसरं काम देऊ आम्ही.
नाही याला बांधायला लावू ना,
नाही ना त्या
हा याला बांध.
याला बांधायला लावू.
हम्म.
हा ए बाबा आम्ही काय नाही, आम्ही काय असे रिकामटवळे वाटलो काय?
काढले की हा बांधेल ना.
आम्ही काय असे कामाचे माणसं आहे का?
घे ना संग काय. हा हा
म्हणजे का हो? तुम्ही का काही त्याचे भारे बांधून इकित्या का काय?
नाही नाही अहो पावर काय काय एवढा माल नाही का ते काय
फुगे मिळात्या का त्याच्यावर
एवढा नाही निघत
काय हो?
का भांडे घेत्या?
काहीतरी या बा.
भांडेच घेत असतील
नाही नाही
मग आता यांचं आठ दिवस काम चालणार आहे, यांना दोन चार बाया लागत या, एक माणूस बांधायला लागतो म्हणल्यावर तुमच्या तुम्ही का काय गाव गावामध्ये जर पोरांचे पोरींचे लग्न असले तर कन्यादान करता काय भांडे कुंडी?
नाही ते फॅक्टरी खोलेली असेल देईनी
नाही नाही
बर का आपल्याकडे बांधायला नसलं तरी चालेल,
याची ते काय विकता बिकता ना त्याची
हो.
मोकळे राहतील आप.
नाही तो बांधायला ना माल फक्त काढायची.
नाही नाही माझे माझे उपटायचे.
अहो मोकळे राहिले मग त्याचा किती, पण मग त्याचा गुत्ता होईल ना उपटल्यावर.
नाही नाही काही नाही होणार
नाही
ते सरळ करून घेते ना हाताने, है ना?
सगळं.
बरं मी काय ते त्याचं राहतो उपटायचं एक करा तुम्ही माग त्याला काढायला.
हा
आम्हाला नाही टाइम. या असे पानचट लोकांका आम्ही येतील ना, असे पानचट धंदे आम्ही करते बी नाही.
हा
जेव्हा पैसे वाटले ते जगापेक्षा वाढवा घ्या.
हा
हा
आम्ही ते आम्ही त्या तशातल्या बायाच नाहीये.
ते लगेच फोन पे मारून देऊ आम्ही
हा
ए बाबा आम्ही खानदानी माणसं आहे, आम्ही अशा काम नाही करती.
खानदानीमध्ये.
तुम्हाला रोख काढून देतो मी रोख.
तुम्हाला कामाची का गरज नाही का?
आम्हाला गरज जरी असली तर
कामाची गंज गरज आहे, पण हे असं काय तुम्ही म्हणते माय उपटून देईन, हे म्हणते माय काढून देईन, हे काय धंदे लावले इकडं?
ओके काय आता हा
मग तर काय सांगायचं तुम्हाला?
तुमच्या घरच्या बाया कुठे गेल्या उपटायला आणि काढायला?
त्यांच्या पहिला
अहो घरच्या बाहेर नाही, कामा कामाला नाही जाते वा- वावरात.
हा घरात बाहेरच निघते.
मग सावड करा ना.
नाही नाही, एक बाईला नाही ना काम, ते दोन चार बायाचं काम आहे ना.
मी काय म्हणते, तुमच्या बायकोला चार दिवस यांची सावड करायला लावा, तिला यांचे काढायला लावा, आणि तुमची बायको चार दिवस
त्याच्या बायकोचं त्याच्या बायकोचं मा बायकोचं जमत नाही.
हा.
असं का
मी या बाबाला जा घेऊन उपटायला.
मग त्यांच्या बायकोला तुमच्या का बोलवा काढायला तुमचे, आणि तुमच्या बायकोला त्यांच्या का पाठवा उपटायला. सावड करा ना दोघी.
नाही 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 नाही.
काय झालं गाजरबाई या बाई, एक तर मा बायकोला त्याच्या बायकोचं ना इतके मोकर भांडणं व्हायले, त्या दोन्ही जमतच नाही.
हा.
आम्ही दोघं कधी भांडते नाही.
मग त्या नाही करणार का सावड?
नाही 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 ते वरून ना त्या तिकडेच उपटा तुम्ही कोणा कोणा
मग एक
हा.
पण.
मग बाई हे दोघं का आपल्या दोघींनाच मुळ आले का काय यांच्या बायकांचे भांडण?
नाही अजून तो
ये या बाबाला जा घेऊन, याला काही काम नाही आहे, ये येईन
नाही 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 नाही.
नाही ते नको.
लागलं सर तुमच्या.
अगं पण मग ते उपटायचं काम करीन का काढायचं काम करील का परत बारे बांधायचं काम करीन?
अहो त्याला बायाच लागायच्या, माणसाला नाही जमत.
हा हा
अहो यांच्यापेक्षा मी फटाफट उपटल तुमची.
हा पाहिलं ना,
ए तो रान सोपं मग गेर काढून तो मोकळा रान तो चांगलं
नाही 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 नाही.
घ्या ना मग त्याच्याकडून खसा खसा उपटून.
घ्या ना कास का उपटा तो माल काढायची म्हणे मला टाइमच लागला.
तर माणूस असं दिसतो पण कामाला पक्का आहे तो.
हा बरं आज बरं याच्यात जायला उपटायला तुम्ही माल काढायला.
पण लय चंचल आहे बरं का.
आम्हाला नाही यायचं काढायला,
नाही आज ना करे बा, मला बाईच भेटणार आहे साऱ्या गावात हिंडलो.
आम्ही घरी बसून राहू पण असं
हा पक्काच बाई लियाड्या दिसतोय बाई. हं?
पुरुष नाही चालणार.
नाही ते तो काम नाही बाबा मागे नाही काय तू बाहेर घुटमळतोच का आला?
नाही
त्याला असं बायल्यावानी काम लागत.
बाय
हा तर तू काय कर, याच्या याची जाय तू याची दे उपटून.
चालतं चालतं,
काय नाही नाही ते नाही चालणार, ते त्याला नाही जमणार.
काय अरे तुला कोणा कोणा घ्यायची, तुला काय करायचंय?
अरे त्याला जमणार नाही ते.
काय बावट तुला काय करायचंय?
नाही नाही, उपटल्यावर आधी कापावं लागेल, नंतर कापावं लागते.
ते देतो करून. ते आहे.
दिले तो करू तू जाय रे, तुला काय फरक पडतो?
तो जर सगळ्याची याला तयारी तर तुम्हाला बायाच काल लागत,
धरील का आता?
हा मग काय करायचं तुला बाय?
काल लागत त्या बाया?
नाही नाही, एकट्याला काय होणार आहे?
हा
एकट्याला नाही, पंधरा दिवस जाईल त्याला एकट्याला.
जाय दोन तीन दिवस करे उपटेल ना तो. हा त्या मग सांग आता.
तीन बाया असल्या का मग लवकर होईल.
काय बाई बायाच लागत काय देख ना दिवाण भीती उठवा.
हे बाई हे दोघे बाय की
हं
अरे तू तू एक कर त्याच्या कोणती काढून तू हे उपटून घे,
बायले दिसत आहे बाई.
नाही
मी घेतो याच्या काढून दोघी करून जाऊ. तुम्ही दोघे असले ना तर तुमचं दोन तीन दिवसात काम होईल.
त्याला जाऊ दे.
काय ग
काय ग काजल, मला तर काय गणितच कळना बाई.
चला घेऊ काढून, चला
मी तर जोडायला बसले बाई,
नेमकं म्हणते त्या बारले डेंजर बर का ही बाई अख्ख्या गावात.
चला काढून द्या, चला मावली. काय
मी जोडायला बसले, मी दुःख इसरून जाईन मानावऱ्याचं, पण असं जोडीत धरू ना.
हा
काय बरं
मग
आता तुम्हाला काय
काय नेमकं काय
चला
अहो
म्हणायचं काय,
हे बा,
काढायचे फक्त.
पण काय काढायचे
आपल्या जवळच आहे इकडे राहत, चला काढा
कोणा?
हो थांबा जसं.
काय म्हणले?
जाऊ, इकडे जवळच आहे.
अरे ने ना मग त्याला हात धरून येणार.
त्याला नाही हो, त्यांना दाखवतो.
अच्छा हे काय रे सगळं नाही याला उचलून दे.
ए खाली बाई, या- याला नेऊन काय करू, त्याला काही येत नाही.
काय जरा आता त्याच्या
नाही
काय म्हणते तो नको?
नाही नाही, त्याला नाही जमणार ते. काय आहे ते माणसाचं काम नाही ते.
हा का?
म्हणजे त्याला म्हणजे जमायला नाही तर तिला
नाही नाही, बाई माणसाचं काम आहे ते, नाजूक काम आहे काही, कुठे बळी लागायला नको.
माझं काम
काय ग बाई मग काय बाई तू विचार बाई, नाही तर मी लय जोडायला बसले.
पण नेम हो नीट इज्जत,
हा विचार बरं काय.
ए बाय ए बाय त्याचे तुम्हाला उपटायचे ते तुम्ही ठरवा, फक्त मावाले काढायचे. सोपं काम आहे तुम्हाला.
पण इज्जती सांगा मला नेमकं काढायचं काय तुमचं? कवाचं काढायचं काढायचं बारे बांधायचे
तुम्हाला तिकडे गेल्या सांगतो ना, तिकडे गेल्या सांगू, चला काढा.
नको नको रे बाबा, इडं सांगायचं सांगणे तिकडं तिकडं जा तुम्ही.
इकडं सांगा आधी मोकळं रागळं.
हा
हा
यो काय बाई तमाशा.
आपलं या मकाच्या जवळ आहे,
आधी मोकळं सांगा, नाही ती बाई मारीत मारीत नाही
हा
मकाला खेटून ये आपलं.
तुम्हाला चड्ड्या राहणार नाही तुमच्या डुंगाला.
चला मका खेट, तुम्ही चला ते घरी चला.
मकाला खेटून काय,
ए बाबा सांगायचं काय तुला का तुला मार खाऊन जायचं इडून?
काय मार काय
मकाला खेटून काय, मकाला
का मकत नेऊन काय आता तू तिकडे हे करतो काय?
अरे काय त्याच्या बाय मकात तो काय ते आता मला मकाला खेटून आहे, मकाला खेटून काय तो मकाला खेटून काय तो आलं उपटायला तिकडे.
काय कांदे दिडे मका जवळ कांदे उपटायला आहे.
नाही रे काय उपटायला ए, काय बा
कांदे उपटायचे ग.
त्याला त्याला जमल का कांदे उपटायचे?
हा हे असं काय बोल राहिले मग चावना टावानी
मग तो उपटायला आले का?
हा
आणि तुमचं काय
माल काढायची
काय
काय
कांदे.
नाही दोघायचं एकच काम आहे, पण बोलू राहिले पाहिलं कसं किती चावना
हा
मग मी तेच म्हणून राहिले, यांचे बी काढायचे आणि यांचे
टावानी.
नाही नाही माझे
उपटायचे.
नाही रे बाय काढायची, याची
नुसते
हं सांगा
उपटायची.
नाही नाही उपटून आहे ना, आज टाकले ना काढून कापायचे असतील तुझे,
मग काही फरक आहे का?
हा मला काढून कापायचे
मला नुसते उपटून ठेवायचे.
पण मग दोघांनी बी म्हणायचं ना आमचे कांदे उपटायचे म्हणून, एक म्हणतो माया काढायचे आणि एक म्हणतो माया उपटायचे, म्हणजे तुम्ही काही चुत्यात काढी त्या काय आम्हाला?
चला
म्हणजे
हा
चाल ए चल
जगापेक्षा तुला पैसे वाढवले.
आम्हाला यायचंच नाही का आम्हाला?
चाल ए चल चला
जा चला निघा.
नको नको हाच नको करू.
नाही यायचं आम्हाला त्याच्या बोलण्यावरूनच एवढी
ए माझ्याकडे जातो आजचे दिवस घेऊन.
काय चावनाट बॉय आहे बाई.
फालतू वाट राहिले बाई.
हा
तिथं न्यायचं गोड बोलून कांद्याच्या नावाखाली करायचं काही नाही.
ए तू आपल्या घरी.
नाही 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 नाही
ऐक ना, आपल्याला पहिलंच काम नाही भेटू राहिलं काम तर जाऊन पाहायला काय हरकत आहे.
हा हा
हा बरं,
लोक कुरड्या पापड्या करू राहिले, आपण गणित तोंडा का पाहायचं.
हा ते आहे.
हं
जा उपटोय बिन
हा
तूच म्हणा
काढू.
बरं चला मग येतो आम्ही. पण काय रोज देशाल?
हा दीडशे दीडशे.
रोज
काय
ए
दीडशे रुपये का
हा
नाही मी दोनशे रुपये.
हलवायला यायचंय का?
तीनशे रुपये रोज बायांना चालून दीडशे दीडशे घरी जाऊन काढीत बस वय,
ए
मा काय थोडं थोडं आहे.
नाही तर नांगर घाल त्याच्यामध्ये वय,
हा?
ए माझ्याकडे नेतो मग मी.
कर जाळा तवाला तिकडं.
तू चालू बस तिकडे जाऊन.
ए
बरं पाचशे पाचशे चल तुझ्या पाचशे पाचशे.
पाचशे पाचशे
आणि मला
ए तुला काय देणार रुपये पण
हा सव्वाशे रुपये रोजात सुद्धा नाही.
नको नको
निदान बाया पाहून तर तुम्ही रेट ठरवा, पाचशे काय नाही होत बाई.
पाचशे पाचशे देतो ना आता. काय काय उपटायला काढायला
हा
मग
आठशे घेईन आठशे.
काय एक एक
हा
या दोघी आठशे घेतील आणि मी हजार घेईल.
नको बाबा, तू सव्वाशेंना परवडायचा नाही. हा
नाईटचे रात्री काय आम्हाला तिकडे झोपायचंय काय?
मग
अ बाबा
मग तुम्ही
मी म्हणले ना आबोचक तावल्या बॉय, हे कामच नको आपल्याला.
अरे
अ, तुम्ही तर आठशे आठशे म्हटलं, मला तेच वाटलं, पण तुम्ही रात्रीचे करणार आहे काय?
दिवसाचे फक्त आठशे, आम्ही रात्रीचे नाही करती.
मग मी दिवसाचे पाचशे देतो ना.
रात्रीचे रेट वाढते मग.
म्हणजे
आणि रात्रीचे तुम्ही नाईटचे आम्हा थांब ग, नाईटचे आठशे देऊ राहिले
तुला काय झोपा बिपा आहे का नाही?
हा.
आणि आमचे नवरे काय तुमच्या बायकांका राखोळी घालायचे का?
नाही नाही म्हणलं कसं आहे तुम्हाला उरकल लावून पडत लई.
ऊन ऊन
नाही नाही आता मग आता गेलाच, पण हिच्या नवऱ्याची काय सोय राहत?
नाही नाही, मला काय मला काय हरकत नाही.
हा
ते असं बी गणमनाची बाई.
गणगणीचे बाई एका स्वतः रात्रभर तिकडे आदबत आणि आपल्याला आदवीत का काय काय माहिती.
जाते ती इच्छा आहे ना, करू दे नाही काय फरक पडत.
हा
ए कर
नाही नाही
चला बाई मग
कर त्यांच्याकडे नाईट कर तू आज.
याला नाईटला ठेवून आपण निघून येऊ.
हा चालेल.
हा
बरं याला काय रोज द्यायचं सांगा.
ए काय दिसेल
सव्वाशे रुपये देईल मग तरी मला
ए
गडी माणसाला जास्त रोज राहतो काय तुम्ही बी येड्यावानी करता काय माहिती.
परवडायचं नाही तो.
बाबा
हजार हजार दिल्या तर मी यांना घेऊन येईल.
हा कांद्याचा कांद्याचं पुढचं ब- हे का कापता येईल का
मी तुला
हे बघा, तो बाबा असा आहे, तुम्ही जर आम्हाला ना आठशे रुपये रोज दिला आणि त्या बाबाला हजार दिला ना तरच आम्हाला येऊन देईल, नाही तर तो येणार नाही ना आम्हाला येऊन देणार नाही.
त्या?
आणि आम्हाला जर दोघींना तुम्हाला काम द्यायचं असेल तर तुम्हाला तो मोसा तो माणूस पूजावाच लागेल तुम्हाला, तेव्हाच तो आम्हाला कामाला पाठवील.
म्हणजे याची पूजा करावं लागते का?
हा
किती रुपये ना?
हजार
किती रुपयानी म्हणजे हजार रुपयानं
म्हणजे आता पाठवतो का?
तेव्हा पाठवितो.
हा तर परमिशन देतो तो. नाही
चल मग आमचे कांदे काढायचे मागच पडेल आम्हाला.
मग आता पहा तुमची मर्जी, तुम्हाला काढायचे का नाही काढायचे.
मग तुम्ही दुसऱ्या बाया पाहता काय पर्याय
नाही रे तू तुम्हाला गजरीचा मोकळायचं म्हणे.
हा ना.
हा याला सांगितलं म्हणून तो काढू नाही मला कुठं काय याला बाहेर.
पर्याय नाही मग आता काय करावं.
हा
मग जा तुम्ही दुसऱ्या बाया पहा, जाऊ दे काय.
हा काय रे काय करतो?
काय ते
तुम्हाला तुम्हाला पंधरा तर मला सतरा.
त्या किंच्या दुसरीकडे जात्या बुवा.
जा.
त्या राधीचं त्याचे नावच नको,
जा टकीला
नाही ना, रात
त्या राधी नको,
बोलवा, इकला बोलवा, कोणाला बोलवा.
हा कोणला बोलवा जा.
ती राधी त्या पालच्या पायाची ती नको.
नको.
हा जा
रा राधीचं पाहिलं मी, काम नाही जमत तिला.
नाही नाही ते उभ्या लावण्यावर करते फक्त.
हम्म
जा मग वा. मग नाही
असं बसून केलं पाहिजे सारखं, बरोबर नाही?
हम्म मग
यांना रोज बी आपणच कामाला पाहिजे, यांना माणसं मिळाना. तो नवऱ्याला कामाला नाही म्हणते, तो म्हणतो सव्वाशे रुपये.
बरं
आता सव्वाशे रुपये तोळ्यानं नेतो का काय त्याला कामाला.
बरं दीडशे रुपये दीडशे रुपये त्या दीडशे.
बरं बा. नाही नाही कोणाला? हा दीडशे
हजार कुठं दीडशे कुठं, नाही
हजार हजार कुठे न दीडशे.
चाल दीड त्याला हा
काय डोक्याचं पाणी झालं.
बरं मी काय ते आता असं कर, तू पाचशे आणि मी पाचशे,
काय हा
त्याचा तो पूजा करून टाकू मरून. आता काय करतो त्याची जर नाही पूजा केली ना तर हे मॉडेल येणार नाही आपल्याकडे.
बरं चाल ठीक आहे चालते.
हे तर मारे तुला माहिती ना,
मॉडेल
हा हा
काढा काढाय वाच काढाय वाच किती ते तकली मावली
आम्ही मॉडेल नाही.
मी मोडेल ना ग पायात.
असं
हम्म
मॉडेल म्हणलं काय म्हणलं?
दिले भाऊ तुला पाय हजार रुपये आम्ही.
हा हजार हजार रुपये देऊन टाकू तुला.
आणि चला मग घ्या पद रान दाखवून चला.
तू त्या वरल्या एरीवर जाऊन तो त्या त्या हा
हा तिकडे जावा हा झाडाखाली
चला ते रान दाखवा, चला उठा.
झाडाखाली चला
धर उठ माल कर ना.
काय धरू ए बाबा, माझ जीव मला जड झालाय.
अरे I I I I I
माझ पायाला मरणाच्या मुंग्या आल्या गावाच्या पाहतोय आम्ही काय मिळत का नाही.
I काय करते बाई ते पाव पाव पाव
चल बाबा कुठे दाखव कुठेशी
या इकडे मकाच्या पलकडं.
जाम झालं. चाल बाई इकडे खायला राहणार ते कुठं जाती नाही याचं इकडे त्याचं राहणार इकडे मग पण मापार खाली.
मकाच्या पलकड.
चालतं.
चला.
ए बाबा इकडून होय ना, काय गंडले करू राहिला त्या बाईल धरून राहिला चार दिवस. हा.